श्री गुरुदेव दत्त. Dattaprabodhinee न्यासमध्ये मी कुलदीप निकम आपल्या सगळ्यांचे हार्दिक स्वागत करतो. आपण आपल्या Dattaprabodhinee न्यास यूट्यूब चॅनलवरती आता दैनंदिन स्वरूपामध्ये आडनावावरून कुलदैवते आपल्या सबस्क्रायबर्सना सांगण्याचा प्रयत्न करत आहोत, जेणेकरून त्यांचे जे काही जे काही कुलदेवतेसंदर्भात जे काही त्यांचे त्रास आहेत ते कमी होऊ शकतील. तर ह्यामध्ये आपण दैनंदिन स्वरूपामध्येच आपण कोकणस्थ विभाग आहे, देशस्थ आहे, विदर्भ आहे, खानदेश आहे, सगळ्यांना कव्हर करतोय आणि याची सगळी माहिती तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळतच राहणार आहे. त्यासाठी तुम्ही नवीन सबस्क्रायबर जे आहेत त्यांनी कृपया करून सबस्क्राईब करा. सोबतच काय करा की तुम्ही इतर जे काही चॅनल्स बघत असणार तुमच्या माहितीसाठी तर तिथेसुद्धा हे दत्तप्रबोधिनी जे आहे आपलं युजर I D आहे त्याला टॅग करा. परत फेसबुकवरती सुद्धा ॲट the rate दत्तप्रबोधिनीला तुम्ही टॅग करा. आणि जर काही प्रश्न आहेत तुम्हाला तर ते सुद्धा तुम्ही आपल्या व्हॉट्सअप क्रमांक आहेत nine three two four three five eight one one फायवरती तुम्ही विचारा. सोबतच अधिक माहिती जर काय पाहिजे असेल तर तुम्हाला तर माझी लिखाण उपलब्ध आहेत मराठी साईटवरती आहे blog dot dattaprabodhini dot O R G. तर ह्याचा जास्तीत जास्त तुम्ही याचा फायदा घेतला पाहिजे. सोबतच काय करा की ह्या व्हिडिओमध्ये आपण काय करणार आहोत की हा जो कोकण पट्टा आहे त्याच्यामध्ये मग ठाणे आहे, मुंबई आहे, रत्नागिरी आहे, रायगड आहे, सिंधुदुर्ग आहे. तर ह्या कोकण प्रांतामध्ये जी आडनावे येतात आणि जी आडनावे आपल्या यूट्यूब चॅनलवरती कमेंट फॉर्मॅटमध्ये येतात, अर्थात आपल्या व्हॉट्सअपवरती येतात, त्या आडनावांना आपण कुलदेवते सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. ठीक आहे, तर जास्तीत जास्त जर तुम्हाला आपली हेल्प पाहिजे असेल तर तुम्ही कृपया करून आम्हाला व्हॉट्सअप करा. ठीक आहे, तर त्यासाठी काय करायचं की हे आपलं यूट्यूब चॅनल आहे, ठीक आहे, या यूट्यूब चॅनलला कृपया करून तुम्ही सबस्क्राईब करा. ठीक आहे, आणि आता ह्यामध्ये काय करायचं, ज्या वेळेला तुम्हाला तुमच्या कुलदेवतेची माहिती पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुम्ही एकदा अवश्य बघा, कारण या व्हिडिओमध्ये मी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की तुमचं पूर्ण नाव जे आहे ते तुम्ही सांगा, तुमचं मूळ गाव सांगा, तुमचं गोत्र सांगा, सुखवस्ती हेतू स्थलांतरित झालेलं जे ठिकाण आहे पूर्वजांकडून ते तुम्ही कळवा, परत तुमचं माहीत असलेल्या कुलदेवतेला लावलेला कौल जो आहे तो तुम्हाला येतोय की नाही येते त्याची तुम्हाला माहिती देणं महत्त्वाचं आहे. परत कुलदेवतेचे जे तुमचं वार्षिक जे मानपान आहे तर ते सुद्धा जर तुमचं काही त्रासा त्रासाला अनुसरून असेल किंवा तुम्हाला देता येत नसेल तर त्याच्याबद्दल सुद्धा तुम्ही आम्हाला विचारू शकता, आम्ही त्याबद्दल तुम्हाला मार्गदर्शन करू. तर कृपा करून हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि ह्या चॅनलवरती मी कुलदेवतेला अनुसरून जास्तीत जास्त व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांच्या सेवेसाठी देण्याचा प्रयत्न करणार आहे, जेणेकरून तुमचे त्रास कमी व्हावेत आणि तुमच्या कुळाचा आणि तुमच्या कुटुंबाचा आत्मउद्धार व्हावा. तर यासाठी आम्ही अतिशय प्रयत्नशील आहोत, तर कृपया करून आम्हाला तुम्ही प्रेरणा द्या. तर ह्या व्हिडिओमध्ये मुंबई, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकण प्रांतातील आडनावावरून कुलदेवते, मग ह्याच्यामध्ये ही कुलदेवते मी कशी ओळखतो, कशी शोधून काढतो, तर याची माहिती मी तुम्हाला इथे दिलेली आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये जे पहिलं जे आहे ते घारगे आहेत, घारगेंची कुलदेवता आहे ज्योतिबा आणि महालक्ष्मी. गुरव आहेत त्यांची कुलदेवता आहे खंडोबा आणि तुळजाभवानी. वनपुरेंची कुलदेवता आहेत येडोबा आणि काळूबाई. शेजवळ आहे त्यांची जी आहे ती आहे काळ भैरव जोगेश्वरी. खंडोबा आहे त्यांचं लागू आहे खंडोबा, सॉरी जाधव जे आहेत त्यांची आहे खंडोबा आणि नवलाई आहे. परत तांडेल जे आहेत त्यांना योगेश्वरी माता आणि काळ भैरव लागू आहे. कुंभार जे आहेत त्यांना भैरी भवानी आणि तुळजाभवानी लागू आहे. म्हात्रे जे आहेत त्यांना एकविरा आई आणि खंडोबा लागू आहे. नारायणकरांना रामेश्वर आणि चंडिका लागू आहे. आणि गदाडे जे आहेत त्यांना काळ भैरव आणि मार्लेश्वर लागू आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये ही दहा आडनावे आपण सांगितली. पुढच्या आठवड्यामध्ये कोकण प्रांतातली पुढची दहा नावे आपण घेऊन येणार आहोत. त्यासाठी नवीन सबस्क्रायबर्सने कृपया सबस्क्राईब करा. काही प्रश्न असेल तर प्रश्न आम्हाला व्हॉट्सअप करा. काही माहिती असेल तुमची तर तीसुद्धा आम्हाला व्हॉट्सअप करू शकता. अधिक जर तुम्हाला कुलदेवतेबद्दल माहिती करायची आहे, अर्थात त्यांना प्राप्त करण्याची इच्छा असेल तर कुलदैवत शोधन यंत्राची माहिती मी इथे दिलेली आहे, ती एकदा तुम्ही वाचून घ्यावी. सोबत काय करा, अतिशय संक्षिप्त रूपाने आणि थोडक्यात सुद्धा ही माहिती मी दिलेली आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये देतो. सोबत जर इतरही काही त्रास असतील तर त्या संदर्भात सुद्धा मी तुम्हाला best of all time solutions explained जे आहेत माझ्याकडे व्हिडिओज आहेत, टोटल जेवढे सगळे म्हणजे लिंक्स आहेत, लिंक्समध्ये लिंक्स आहेत आणि त्याच्यामध्ये पण टोटल माहिती आहे. तर ती सगळी माहिती मी तुम्हाला एका फॉर्मॅटमध्ये दिलेली आहे, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती इन हँड वन हँड प्राप्त व्हावी, तुमचा वेळ वाचावा. तर अशा पद्धतीने काय करायचं आहे की आपण आपल्या ज्ञानाला अनुसरून आपल्या कुटुंबाचा उद्धार कसा होईल, कष्टातून आपल्या मानसिक, शारीरिक, आर्थिक, सामाजिक आणि आध्यात्मिक त्रासाचं निराकरण कसं होईल यासाठी आपण कटिबद्ध राहायला पाहिजे. आणि जर हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर कृपया करून लाईक करा आणि सबस्क्राईब करा नवीन कमेंट्सनी. आणि आता दर आठवड्याला आपले जे प्रांतीय कुलदैवते आहेत त्याचे व्हिडिओज मी त्यांच्या आडनावांना अनुसरून सांगणार आहे दर आठवड्याला. तर सगळे प्रांत आले, कोकण आलं, देशस्थ आलं, खानदेश आलं, मराठवाडा आलं, विदर्भ आलं, तर सगळं मी सांगणार आहे. तर कृपया करून सगळ्यांनी माझ्या टचमध्ये राहायचं, जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त तुमच्या निकटवर्तीयांना सुद्धा या आडनावाच्या कुलदेवतेवरून मदत होऊ शकेल आणि त्यांच्या शंकाचे निरसन होईल, त्यांना त्याचा लाभ होऊ शकेल. ठीक आहे, तर मी पुढच्या आठवड्यामध्ये पुढच्या कोकण प्रांतातला व्हिडिओ नक्की आणि नवीन आडनावांसोबत. तोपर्यंत श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.